यश आलं व त्याची संपत्ती आणि मालमत्ता जप्त करण्यासाठी नोटीस काढण्यात आली होती. पण त्याच्याच दुसऱ्या दिवशी पोलिसांनी नेपाळ बॉर्डरवरून निलेश चव्हाणला अटक केली. पण पोलिसांची इतकी पथकं मागावर असतानाही निलेशनं पोलिसांना गुंगारा कसा दिला, अटकेपासून वाचण्यासाठी त्यानं नक्की काय काय केलं याची माहिती आता पोलिसांकडून देण्यात आली. गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त संदीप डोईफोडे यांनी दिलेल्या माहितीनुसार गुन्ह्यात नाव आल्यानंतर निलेश चव्हाण फरार झाला. याआधी एका प्रकरणात तो असाच बरेच दिवस फरार झाला होता. त्यामुळे अटक कशी टाळायची याची त्याला चांगलीच माहिती होती. तो आपला मोबाईल वापरत नव्हता. सगळ्यात आधी तो मुंबई कोकण इथं गेला. त्यानंतर हायवे मार्गे त्याने दिल्ली गाठली. तिथून त्यानं उत्तर प्रदेशातील गोरखपूरमधून तो नेपाळला गेला. तो सतत भारत नेपाळ बॉर्डरच्या परिसरात 3 ते 4 वेळा आला होता. पण तिथून तो परत भारत नेपाळ बॉर्डरवर आल्यानंतर शुक्रवारी दुपारी पोलिसांनी त्याच्या मुसक्या आवळल्या, अशी माहिती डोईफोडे यांच्याकडून माध्यमांना देण्यात आली. निलेशनं महाराष्ट्र ते नेपाळपर्यंत केलेल्या प्रवासाचे टप्पेही आता समोर आले. 21 मेला गुन्हा दाखल झाल्यानंतर सगळ्यात आधी निलेश पुण्याहून मुंबईला गेला. तिथून कर्जत रायगड असा प्रवास करत 21 मेलाच तो महाराष्ट्र बाहेर पडला. बायरोड प्रवास करत तो दिल्लीला पोहोचला. तिथून त्यानं खासगी ट्रॅव्हल्सद्वारे 25 मेला उत्तर प्रदेशातलं गोरखपूर गाठलं. मग सोनवलीतून त्याने बसने प्रवास करत नेपाळ बॉर्डर ओलांडली. नेपाळमधल्या भैरवा आणि नंतर काठमांडू इथं निलेश पळत राहिला. तो जवळपास 25 मे ते 30 मे असे 5 ते 6 दिवस नेपाळमध्येच असल्याची माहिती देण्यात येते. पण पुन्हा भैरवा इथून उत्तर प्रदेशातल्या सोनवलीत आल्यावर तो पोलिसांच्या जाळ्यात अडकला. पोलिसांपासून वाचण्यासाठी निलेशनं सगळं प्लॅनिंग केलं होतं. ऑनलाईन ट्रान्झॅक्शन केलं तर आपलं लोकेशन ट्रेस होईल याची निलेशला खात्री होती, म्हणून त्यानं संपूर्ण प्रवासात ऑनलाईन पेमेंट किंवा एटीएमचा वापर सुद्धा टाळला. त्यासाठी पुण्यातून निघतानाच त्याने लाखो रुपयांची कॅश आपल्यासोबत बाळगलेली होती. यासोबतच त्यानं स्वतःच्या फोनऐवजी 4 ते 5 मोबाईल स्वतःबरोबर घेतलेले होते. वेगवेगळ्या कंपन्यांचे सिम कार्डही त्यानं स्वतःसोबत ठेवले. यातले काही फोन्स आणि सिम कार्ड्स निलेशनं आपल्या मित्रांकडून घेतले होते. नेपाळमध्ये पोहोचल्यानंतर तिथेही त्यानं एक सिम कार्ड खरेदी केलं. संपर्कासाठी त्यानं ऑनलाईन कॉलिंगचा वापर केला. अटकपूर्व जामीन मिळवण्यासाठी त्यानं आपल्या वकिलांशीही ऑनलाईन कॉलद्वारे संपर्क केल्याची माहिती आता देण्यात येते. त्याची संपत्ती आणि मालमत्ता जप्त करण्यासाठी नोटीस काढण्यात आली होती. पण त्याच्याच दुसऱ्या दिवशी पोलिसांनी नेपाळ बॉर्डरवरून निलेश चव्हाणला अटक केली. पण पोलिसांची इतकी पथकं मागावर असतानाही निलेशनं पोलिसांना गुंगारा कसा दिला, अटकेपासून वाचण्यासाठी त्यानं नक्की काय काय केलं याची माहिती आता पोलिसांकडून देण्यात आली. गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त संदीप डोईफोडे यांनी दिलेल्या माहितीनुसार गुन्ह्यात नाव आल्यानंतर निलेश चव्हाण फरार झाला. याआधी एका प्रकरणात तो असाच बरेच दिवस फरार झाला होता. त्यामुळे अटक कशी टाळायची याची त्याला चांगलीच माहिती होती. तो आपला मोबाईल वापरत नव्हता. सगळ्यात आधी तो मुंबई कोकण इथं गेला. त्यानंतर हायवे मार्गे त्याने दिल्ली गाठली. तिथून त्यानं उत्तर प्रदेशातील गोरखपूरमधून तो नेपाळला गेला. तो सतत भारत नेपाळ बॉर्डरच्या परिसरात 3 ते 4 वेळा आला होता. पण तिथून तो परत भारत नेपाळ बॉर्डरवर आल्यानंतर शुक्रवारी दुपारी पोलिसांनी त्याच्या मुसक्या आवळल्या, अशी माहिती डोईफोडे यांच्याकडून माध्यमांना देण्यात आली. निलेशनं महाराष्ट्र ते नेपाळपर्यंत केलेल्या प्रवासाचे टप्पेही आता समोर आले.
21 मेला गुन्हा दाखल झाल्यानंतर सगळ्यात आधी निलेश पुण्याहून मुंबईला गेला. तिथून कर्जत रायगड असा प्रवास करत 21 मेलाच तो महाराष्ट्र बाहेर पडला. बाय रोड प्रवास करत तो दिल्लीला पोहोचला. तिथून त्यानं खासगी ट्रॅव्हल्सद्वारे 25 मेला उत्तर प्रदेशातलं गोरखपूर गाठलं. मग सोनवलीतून त्याने बसने प्रवास करत नेपाळ बॉर्डर ओलांडली. नेपाळमधल्या भैरवा आणि नंतर काठमांडू इथं निलेश पळत राहिला. तो जवळपास 25 मे ते 30 मे असे 5 ते 6 दिवस नेपाळमध्येच असल्याची माहिती देण्यात येते. पण पुन्हा भैरवा इथून उत्तर प्रदेशातल्या सोनवलीत आल्यावर तो पोलिसांच्या जाळ्यात अडकला. पोलिसांपासून वाचण्यासाठी निलेशनं सगळं प्लॅनिंग केलं होतं. ऑनलाईन ट्रान्झॅक्शन केलं तर आपलं लोकेशन ट्रेस होईल याची निलेशला खात्री होती, म्हणून त्यानं संपूर्ण प्रवासात ऑनलाईन पेमेंट किंवा एटीएमचा वापर सुद्धा टाळला. त्यासाठी पुण्यातून निघतानाच त्याने लाखो रुपयांची कॅश आपल्यासोबत बाळगलेली होती. यासोबतच त्यानं स्वतःच्या फोनऐवजी 4 ते 5 मोबाईल स्वतःबरोबर घेतलेले होते. वेगवेगळ्या कंपन्यांचे सिम कार्डही त्यानं स्वतःसोबत ठेवले. यातले काही फोन्स आणि सिम कार्ड्स निलेशनं आपल्या मित्रांकडून घेतले होते. नेपाळमध्ये पोहोचल्यानंतर तिथेही त्यानं एक सिम कार्ड खरेदी केलं. संपर्कासाठी त्यानं ऑनलाईन कॉलिंगचा वापर केला. अटकपूर्व जामीन मिळवण्यासाठी त्यानं आपल्या वकिलांशीही ऑनलाईन कॉलद्वारे संपर्क केल्याची माहिती आता देण्यात येते. मेला त्याची संपत्ती आणि मालमत्ता जप्त करण्यासाठी नोटीस काढण्यात आली होती. पण त्याच्याच दुसऱ्या दिवशी पोलिसांनी नेपाळ बॉर्डरवरून निलेश चव्हाणला अटक केली. पण पोलिसांची इतकी पथकं मागावर असतानाही निलेशनं पोलिसांना गुंगारा कसा दिला? अटकेपासून वाचण्यासाठी त्यानं नक्की काय काय केलं याची माहिती आता पोलिसांकडून देण्यात आली. गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त संदीप डोईफोडे यांनी दिलेल्या माहितीनुसार गुन्ह्यात नाव आल्यानंतर निलेश चव्हाण फरार झाला. याआधी एका प्रकरणात तो असाच बरेच दिवस फरार झाला होता. त्यामुळे अटक कशी टाळायची याची त्याला चांगलीच माहिती होती. तो आपला मोबाईल वापरत नव्हता. सगळ्यात आधी तो मुंबई कोकण इथं गेला. त्यानंतर हायवे मार्गे त्याने दिल्ली गाठली. तिथून त्यानं उत्तर प्रदेशातील गोरखपूरमधून तो नेपाळला गेला. तो सतत भारत नेपाळ बॉर्डरच्या परिसरात 3 ते 4 वेळा आला होता. पण तिथून तो परत भारत नेपाळ बॉर्डरवर आल्यानंतर शुक्रवारी दुपारी पोलिसांनी त्याच्या मुसक्या आवळल्या, अशी माहिती डोईफोडे यांच्याकडून माध्यमांना देण्यात आली. निलेशनं महाराष्ट्र ते नेपाळपर्यंत केलेल्या प्रवासाचे टप्पेही आता समोर आले. 21 मेला गुन्हा दाखल झाल्यानंतर सगळ्यात आधी निलेश पुण्याहून मुंबईला गेला. तिथून कर्जत रायगड असा प्रवास करत 21 मेलाच तो महाराष्ट्र बाहेर पडला. बायरोड प्रवास करत तो दिल्लीला पोहोचला. तिथून त्यानं खासगी ट्रॅव्हल्सद्वारे 25 मेला उत्तर प्रदेशातलं गोरखपूर गाठलं. मग सोनवलीतून त्याने बसने प्रवास करत नेपाळ बॉर्डर ओलांडली. नेपाळमधल्या भैरवा आणि नंतर काठमांडू इथं निलेश पळत राहिला. तो जवळपास 25 मे ते 30 मे असे 5 ते 6 दिवस नेपाळमध्येच असल्याची माहिती देण्यात येते. पण पुन्हा भैरवा इथून उत्तर प्रदेशातल्या सोनवलीत आल्यावर तो पोलिसांच्या जाळ्यात अडकला. पोलिसांपासून वाचण्यासाठी निलेशनं सगळं प्लॅनिंग केलं होतं. ऑनलाईन ट्रान्झॅक्शन केलं तर आपलं लोकेशन ट्रेस होईल याची निलेशला खात्री होती, म्हणून त्यानं संपूर्ण प्रवासात ऑनलाईन पेमेंट किंवा एटीएमचा वापर सुद्धा टाळला. त्यासाठी पुण्यातून निघतानाच त्याने लाखो रुपयांची कॅश आपल्यासोबत बाळगलेली होती. यासोबतच त्यानं स्वतःच्या फोनऐवजी 4 ते 5 मोबाईल स्वतःबरोबर घेतलेले होते. वेगवेगळ्या कंपन्यांचे सिम कार्डही त्यानं स्वतःसोबत ठेवले. यातले काही फोन्स आणि सिम कार्ड्स निलेशनं आपल्या मित्रांकडून घेतले होते. नेपाळमध्ये पोहोचल्यानंतर तिथेही त्यानं एक सिम कार्ड खरेदी केलं. संपर्कासाठी त्यानं ऑनलाईन कॉलिंगचा वापर केला. अटकपूर्व जामीन मिळवण्यासाठी त्यानं आपल्या वकिलांशीही ऑनलाईन कॉलद्वारे संपर्क केल्याची माहिती आता देण्यात. आणि त्याच्याच दुसऱ्या दिवशी पोलिसांनी नेपाळ बॉर्डरवरून निलेश चव्हाणला अटक केली. पण पोलिसांची इतकी पथकं मागावर असतानाही निलेशनं पोलिसांना गुंगारा कसा दिला?
अटकेपासून वाचण्यासाठी त्यानं नक्की काय काय केलं याची माहिती आता पोलिसांकडून देण्यात आली. गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त संदीप डोईफोडे यांनी दिलेल्या माहितीनुसार गुन्ह्यात नाव आल्यानंतर निलेश चव्हाण फरार झाला. याआधी एका प्रकरणात तो असाच बरेच दिवस फरार झाला होता. त्यामुळे अटक कशी टाळायची याची त्याला चांगलीच माहिती होती. तो आपला मोबाईल वापरत नव्हता. सगळ्यात आधी तो मुंबई कोकण इथं गेला. त्यानंतर हायवे मार्गे त्याने दिल्ली गाठली. तिथून त्यानं उत्तर प्रदेशातील गोरखपूरमधून तो नेपाळला गेला. तो सतत भारत नेपाळ बॉर्डरच्या परिसरात 3 ते 4 वेळा आला होता. पण तिथून तो परत भारत नेपाळ बॉर्डरवर आल्यानंतर शुक्रवारी दुपारी पोलिसांनी त्याच्या मुसक्या आवळल्या, अशी माहिती डोईफोडे यांच्याकडून माध्यमांना देण्यात आली. निलेशनं महाराष्ट्र ते नेपाळपर्यंत केलेल्या प्रवासाचे टप्पेही आता समोर आले. 21 मेला गुन्हा दाखल झाल्यानंतर सगळ्यात आधी निलेश पुण्याहून मुंबईला गेला. तिथून कर्जत रायगड असा प्रवास करत 21 मेलाच तो महाराष्ट्र बाहेर पडला. बायरोड प्रवास करत तो दिल्लीला पोहोचला. तिथून त्यानं खासगी ट्रॅव्हल्सद्वारे 25 मेला उत्तर प्रदेशातलं गोरखपूर गाठलं. मग सोनवलीतून त्याने बसने प्रवास करत नेपाळ बॉर्डर ओलांडली. नेपाळमधल्या भैरवा आणि नंतर काठमांडू इथं निलेश पळत राहिला. तो जवळपास 25 मे ते 30 मे असे 5 ते 6 दिवस नेपाळमध्येच असल्याची माहिती देण्यात येते. पण पुन्हा भैरवा इथून उत्तर प्रदेशातल्या सोनवलीत आल्यावर तो पोलिसांच्या जाळ्यात अडकला. पोलिसांपासून वाचण्यासाठी निलेशनं सगळं प्लॅनिंग केलं होतं. ऑनलाईन ट्रान्झॅक्शन केलं तर आपलं लोकेशन ट्रेस होईल याची निलेशला खात्री होती, म्हणून त्यानं संपूर्ण प्रवासात ऑनलाईन पेमेंट किंवा एटीएमचा वापर सुद्धा टाळला. त्यासाठी पुण्यातून निघतानाच त्याने लाखो रुपयांची कॅश आपल्यासोबत बाळगलेली होती. यासोबतच त्यानं स्वतःच्या फोनऐवजी 4 ते 5 मोबाईल स्वतःबरोबर घेतलेले होते. वेगवेगळ्या कंपन्यांचे सिम कार्डही त्यानं स्वतःसोबत ठेवले. यातले काही फोन्स आणि सिम कार्ड्स निलेशनं आपल्या मित्रांकडून घेतले होते. नेपाळमध्ये पोहोचल्यानंतर तिथेही त्यानं एक सिम कार्ड खरेदी केलं. संपर्कासाठी त्यानं ऑनलाईन कॉलिंगचा वापर केला. अटकपूर्व जामीन मिळवण्यासाठी त्यानं आपल्या वकिलांशीही ऑनलाईन कॉलद्वारे संपर्क केल्याची माहिती आता देण्यात येते. त्याची संपत्ती आणि मालमत्ता जप्त करण्यासाठी नोटीस काढण्यात आली होती. पण त्याच्याच दुसऱ्या दिवशी पोलिसांनी नेपाळ बॉर्डरवरून निलेश चव्हाणला अटक केली. पण पोलिसांची इतकी पथकं मागावर असतानाही निलेशनं पोलिसांना गुंगारा कसा दिला? अटकेपासून वाचण्यासाठी त्यानं नक्की काय काय केलं याची माहिती आता पोलिसांकडून देण्यात आली. गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त संदीप डोईफोडे यांनी दिलेल्या माहितीनुसार गुन्ह्यात नाव आल्यानंतर निलेश चव्हाण फरार झाला. याआधी एका प्रकरणात तो असाच बरेच दिवस फरार झाला होता. त्यामुळे अटक कशी टाळायची याची त्याला चांगलीच माहिती होती. तो आपला मोबाईल वापरत नव्हता. सगळ्यात आधी तो मुंबई कोकण इथं गेला. त्यानंतर हायवे मार्गे त्याने दिल्ली गाठली. तिथून त्यानं उत्तर प्रदेशातील गोरखपूरमधून तो नेपाळला गेला. तो सतत भारत नेपाळ बॉर्डरच्या परिसरात 3 ते 4 वेळा आला होता. पण तिथून तो परत भारत नेपाळ बॉर्डरवर आल्यानंतर शुक्रवारी दुपारी पोलिसांनी त्याच्या मुसक्या आवळल्या, अशी माहिती डोईफोडे यांच्याकडून माध्यमांना देण्यात आली. निलेशनं महाराष्ट्र ते नेपाळपर्यंत केलेल्या प्रवासाचे टप्पेही आता समोर आले. 21 मेला गुन्हा दाखल झाल्यानंतर सगळ्यात आधी निलेश पुण्याहून मुंबईला गेला. तिथून कर्जत रायगड असा प्रवास करत 21 मेलाच तो महाराष्ट्र बाहेर पडला. बायरोड प्रवास करत तो दिल्लीला पोहोचला. तिथून त्यानं खासगी ट्रॅव्हल्सद्वारे 25 मेला उत्तर प्रदेशातलं गोरखपूर गाठलं. मग सोनवलीतून त्याने बसने प्रवास करत नेपाळ बॉर्डर ओलांडली. नेपाळमधल्या भैरवा आणि नंतर काठमांडू इथं निलेश पळत राहिला. तो जवळपास 25 मे ते 30 मे असे 5 ते 6 दिवस नेपाळमध्येच असल्याची माहिती देण्यात येते. पण पुन्हा भैरवा इथून उत्तर प्रदेशातल्या सोनवलीत आल्यावर तो पोलिसांच्या जाळ्यात अडकला.
पोलिसांपासून वाचण्यासाठी निलेशनं सगळं प्लॅनिंग केलं होतं. ऑनलाईन ट्रान्झॅक्शन केलं तर आपलं लोकेशन ट्रेस होईल याची निलेशला खात्री होती, म्हणून त्यानं संपूर्ण प्रवासात ऑनलाईन पेमेंट किंवा एटीएमचा वापर सुद्धा टाळला. त्यासाठी पुण्यातून निघतानाच त्याने लाखो रुपयांची कॅश आपल्यासोबत बाळगलेली होती. यासोबतच त्यानं स्वतःच्या फोनऐवजी 4 ते 5 मोबाईल स्वतःबरोबर घेतलेले होते. वेगवेगळ्या कंपन्यांचे सिम कार्डही त्यानं स्वतःसोबत ठेवले. यातले काही फोन्स आणि सिम कार्ड्स निलेशनं आपल्या मित्रांकडून घेतले होते. नेपाळमध्ये पोहोचल्यानंतर तिथेही त्यानं एक सिम कार्ड खरेदी केलं. संपर्कासाठी त्यानं ऑनलाईन कॉलिंगचा वापर केला. अटकपूर्व जामीन मिळवण्यासाठी त्यानं आपल्या वकिलांशी ऑनलाईन कॉलद्वारे संपर्क केल्याची माहिती आता देण्यात येते. संपत्ती आणि मालमत्ता जप्त करण्यासाठी नोटीस काढण्यात आली होती. पण त्याच्याच दुसऱ्या दिवशी पोलिसांनी नेपाळ बॉर्डरवरून निलेश चव्हाणला अटक केली. पण पोलिसांची इतकी पथकं मागावर असतानाही निलेशनं पोलिसांना गुंगारा कसा दिला, अटकेपासून वाचण्यासाठी त्यानं नक्की काय काय केलं याची माहिती आता पोलिसांकडून देण्यात आली. गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त संदीप डोईफोडे यांनी दिलेल्या माहितीनुसार गुन्ह्यात नाव आल्यानंतर निलेश चव्हाण फरार झाला. याआधी एका प्रकरणात तो असाच बरेच दिवस फरार झाला होता. त्यामुळे अटक कशी टाळायची याची त्याला चांगलीच माहिती होती. तो आपला मोबाईल वापरत नव्हता. सगळ्यात आधी तो मुंबई कोकण इथं गेला. त्यानंतर हायवे मार्गे त्याने दिल्ली गाठले. तिथून त्यानं उत्तर प्रदेशातील गोरखपूरमधून तो नेपाळला गेला. तो सतत भारत नेपाळ बॉर्डरच्या परिसरात 3 ते 4 वेळा आला होता. पण तिथून तो परत भारत नेपाळ बॉर्डरवर आल्यानंतर शुक्रवारी दुपारी पोलिसांनी त्याच्या मुसक्या आवळल्या, अशी माहिती डोईफोडे यांच्याकडून माध्यमांना देण्यात आली. निलेशनं महाराष्ट्र ते नेपाळपर्यंत केलेल्या प्रवासाचे टप्पेही आता समोर आले. 21 मेला गुन्हा दाखल झाल्यानंतर सगळ्यात आधी निलेश पुण्याहून मुंबईला गेला. तिथून कर्जत रायगड असा प्रवास करत 21 मेलाच तो महाराष्ट्र बाहेर पडला. बायरोड प्रवास करत तो दिल्लीला पोहोचला. तिथून त्यानं खासगी ट्रॅव्हल्सद्वारे 25 मेला उत्तर प्रदेशातलं गोरखपूर गाठलं. मग सोनवलीतून त्याने बसने प्रवास करत नेपाळ बॉर्डर ओलांडली. नेपाळमधल्या भैरवा आणि नंतर काठमांडू इथं निलेश पळत राहिला. तो जवळपास 25 मे ते 30 मे असे 5 ते 6 दिवस नेपाळमध्येच असल्याची माहिती देण्यात येते. पण पुन्हा भैरवा इथून उत्तर प्रदेशातल्या सोनवलीत आल्यावर तो पोलिसांच्या जाळ्यात अडकला. पोलिसांपासून वाचण्यासाठी निलेशनं सगळं प्लॅनिंग केलं होतं. ऑनलाईन ट्रान्झॅक्शन केलं तर आपलं लोकेशन ट्रेस होईल याची निलेशला खात्री होती, म्हणून त्यानं संपूर्ण प्रवासात ऑनलाईन पेमेंट किंवा एटीएमचा वापर सुद्धा टाळला. त्यासाठी पुण्यातून निघतानाच त्याने लाखो रुपयांची कॅश आपल्यासोबत बाळगलेली होती. यासोबतच त्यानं स्वतःच्या फोनऐवजी 4 ते 5 मोबाईल स्वतःबरोबर घेतलेले होते. वेगवेगळ्या कंपन्यांचे सिम कार्डही त्यानं स्वतःसोबत ठेवले. यातले काही फोन्स आणि सिम कार्ड्स निलेशनं आपल्या मित्रांकडून घेतले होते. नेपाळमध्ये पोहोचल्यानंतर तिथेही त्यानं एक सिम कार्ड खरेदी केलं. संपर्कासाठी त्यानं ऑनलाईन कॉलिंगचा वापर केला. अटकपूर्व जामीन मिळवण्यासाठी त्यानं आपल्या वकिलांशी ऑनलाईन कॉलद्वारे संपर्क केल्याची माहिती आता देण्यात येते. त्याची संपत्ती आणि मालमत्ता जप्त करण्यासाठी नोटीस काढण्यात आली होती. पण त्याच्याच दुसऱ्या दिवशी पोलिसांनी नेपाळ बॉर्डरवरून निलेश चव्हाणला अटक केली. पण पोलिसांची इतकी पथकं मागावर असतानाही निलेशनं पोलिसांना गुंगारा कसा दिला, अटकेपासून वाचण्यासाठी त्यानं नक्की काय काय केलं याची माहिती आता पोलिसांकडून देण्यात आली.
गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त संदीप डोईफोडे यांनी दिलेल्या माहितीनुसार गुन्ह्यात नाव आल्यानंतर निलेश चव्हाण फरार झाला. याआधी एका प्रकरणात तो असाच बरेच दिवस फरार झाला होता. त्यामुळे अटक कशी टाळायची याची त्याला चांगलीच माहिती होती. तो आपला मोबाईल वापरत नव्हता. सगळ्यात आधी तो मुंबई कोकण इथं गेला. त्यानंतर हायवे मार्गे त्याने दिल्ली गाठले. तिथून त्यानं उत्तर प्रदेशातील गोरखपूरमधून तो नेपाळला गेला. तो सतत भारत नेपाळ बॉर्डरच्या परिसरात 3 ते 4 वेळा आला होता. पण तिथून तो परत भारत नेपाळ बॉर्डरवर आल्यानंतर शुक्रवारी दुपारी पोलिसांनी त्याच्या मुसक्या आवळल्या, अशी माहिती डोईफोडे यांच्याकडून माध्यमांना देण्यात आली. निलेशनं महाराष्ट्र ते नेपाळपर्यंत केलेल्या प्रवासाचे टप्पेही आता समोर आले. 21 मेला गुन्हा दाखल झाल्यानंतर सगळ्यात आधी निलेश पुण्याहून मुंबईला गेला. तिथून कर्जत रायगड असा प्रवास करत 21 मेलाच तो महाराष्ट्र बाहेर पडला. बायरोड प्रवास करत तो दिल्लीला पोहोचला. तिथून त्यानं खासगी ट्रॅव्हल्सद्वारे 25 मेला उत्तर प्रदेशातलं गोरखपूर गाठलं. मग सोनवलीतून त्याने बसने प्रवास करत नेपाळ बॉर्डर ओलांडली. नेपाळमधल्या भैरवा आणि नंतर काठमांडू इथे निलेश पळत राहिला. तो जवळपास 25 मे ते 30 मे असे 5 ते 6 दिवस नेपाळमध्येच असल्याची माहिती देण्यात येते. पण पुन्हा भैरवा इथून उत्तर प्रदेशातल्या सोनवलीत आल्यावर तो पोलिसांच्या जाळ्यात अडकला. पोलिसांपासून वाचण्यासाठी निलेशनं सगळं प्लॅनिंग केलं होतं. ऑनलाईन ट्रान्झॅक्शन केलं तर आपलं लोकेशन ट्रेस होईल याची निलेशला खात्री होती, म्हणून त्यानं संपूर्ण प्रवासात ऑनलाईन पेमेंट किंवा ATMचा वापर सुद्धा टाळला. त्यासाठी पुण्यातून निघतानाच त्याने लाखो रुपयांची कॅश आपल्यासोबत बाळगलेली होती. यासोबतच त्यानं स्वतःच्या फोनऐवजी 4 ते 5 मोबाईल स्वतःबरोबर घेतलेले होते. वेगवेगळ्या कंपन्यांचे सिम कार्डही त्यानं स्वतःसोबत ठेवले. यातले काही फोन्स आणि सिम कार्ड्स निलेशनं आपल्या मित्रांकडून घेतले होते. नेपाळमध्ये पोहोचल्यानंतर तिथेही त्यानं एक सिम कार्ड खरेदी केलं. संपर्कासाठी त्यानं ऑनलाईन कॉलिंगचा वापर केला. अटकपूर्व जामीन मिळवण्यासाठी त्यानं आपल्या वकिलांशीही ऑनलाईन कॉलद्वारे संपर्क केल्याची माहिती आता देण्यात येते. 29 मेला त्याची संपत्ती आणि मालमत्ता जप्त करण्यासाठी नोटीस काढण्यात आली होती. पण त्याच्याच दुसऱ्या दिवशी पोलिसांनी नेपाळ बॉर्डरवरून निलेश चव्हाणला अटक केली. पण पोलिसांची इतकी पथकं मागावर असतानाही निलेशनं पोलिसांना गुंगारा कसा दिला, अटकेपासून वाचण्यासाठी त्यानं नक्की काय काय केलं याची माहिती आता पोलिसांकडून देण्यात आली. गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त संदीप डोईफोडे यांनी दिलेल्या माहितीनुसार गुन्ह्यात नाव आल्यानंतर निलेश चव्हाण फरार झाला. याआधी एका प्रकरणात तो असाच बरेच दिवस फरार झाला होता. त्यामुळे अटक कशी टाळायची याची त्याला चांगलीच माहिती होती. तो आपला मोबाईल वापरत नव्हता. सगळ्यात आधी तो मुंबई कोकण इथं गेला. त्यानंतर हायवे मार्गे त्याने दिल्ली गाठले. तिथून त्यानं उत्तर प्रदेशातील गोरखपूरमधून तो नेपाळला गेला. तो सतत भारत नेपाळ बॉर्डरच्या परिसरात 3 ते 4 वेळा आला होता. पण तिथून तो परत भारत नेपाळ बॉर्डरवर आल्यानंतर शुक्रवारी दुपारी पोलिसांनी त्याच्या मुसक्या आवळल्या, अशी माहिती डोईफोडे यांच्याकडून माध्यमांना देण्यात आली. निलेशनं महाराष्ट्र ते नेपाळपर्यंत केलेल्या प्रवासाचे टप्पेही आता समोर आले. 21 मेला गुन्हा दाखल झाल्यानंतर सगळ्यात आधी निलेश पुण्याहून मुंबईला गेला. तिथून कर्जत रायगड असा प्रवास करत 21 मेलाच तो महाराष्ट्र बाहेर पडला. बायरोड प्रवास करत तो दिल्लीला पोहोचला. तिथून त्यानं खासगी ट्रॅव्हल्सद्वारे 25 मेला उत्तर प्रदेशातलं गोरखपूर गाठलं. मग सोनवलीतून त्याने बसने प्रवास करत नेपाळ बॉर्डर ओलांडली. नेपाळमधल्या भैरवा आणि नंतर काठमांडू इथे निलेश पळत राहिला. तो जवळपास 25 मे ते 30 मे असे 5 ते 6 दिवस नेपाळमध्येच असल्याची माहिती देण्यात येते. पण पुन्हा भैरवा इथून उत्तर प्रदेशातल्या सोनवलीत आल्यावर तो पोलिसांच्या जाळ्यात अडकला.
पोलिसांपासून वाचण्यासाठी निलेशनं सगळं प्लॅनिंग केलं होतं. ऑनलाईन ट्रान्झॅक्शन केलं तर आपलं लोकेशन ट्रेस होईल याची निलेशला खात्री होती, म्हणून त्यानं संपूर्ण प्रवासात ऑनलाईन पेमेंट किंवा एटीएमचा वापर सुद्धा टाळला. त्यासाठी पुण्यातून निघतानाच त्याने लाखो रुपयांची कॅश आपल्यासोबत बाळगलेली होती. यासोबतच त्यानं स्वतःच्या फोनऐवजी 4 ते 5 मोबाईल स्वतःबरोबर घेतलेले होते. वेगवेगळ्या कंपन्यांचे सिम कार्डही त्यानं स्वतःसोबत ठेवले. यातले काही फोन्स आणि सिम कार्ड्स निलेशनं आपल्या मित्रांकडून घेतले होते. नेपाळमध्ये पोहोचल्यानंतर तिथेही त्यानं एक सिम कार्ड खरेदी केलं. संपर्कासाठी त्यानं ऑनलाईन कॉलिंगचा वापर केला. अटकपूर्व जामीन मिळवण्यासाठी त्यानं आपल्या वकिलांशीही ऑनलाईन कॉलद्वारे संपर्क केल्याची माहिती आता देण्यात येते. vaishnavi hagwane त्याची संपत्ती आणि मालमत्ता जप्त करण्यासाठी नोटीस काढण्यात आली होती. पण त्याच्याच दुसऱ्या दिवशी पोलिसांनी नेपाळ बॉर्डरवरून निलेश चव्हाणला अटक केली. पण पोलिसांची इतकी पथकं मागावर असतानाही निलेशनं पोलिसांना गुंगारा कसा दिला, अटकेपासून वाचण्यासाठी त्यानं नक्की काय काय केलं याची माहिती आता पोलिसांकडून देण्यात आली. गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त संदीप डोईफोडे यांनी दिलेल्या माहितीनुसार गुन्ह्यात नाव आल्यानंतर निलेश चव्हाण फरार झाला. याआधी एका प्रकरणात तो असाच बरेच दिवस फरार झाला होता. त्यामुळे अटक कशी टाळायची याची त्याला चांगलीच माहिती होती. तो आपला मोबाईल वापरत नव्हता. सगळ्यात आधी तो मुंबई कोकण इथं गेला. त्यानंतर हायवे मार्गे त्याने दिल्ली गाठली. तिथून त्यानं उत्तर प्रदेशातील गोरखपूरमधून तो नेपाळला गेला. तो सतत भारत नेपाळ बॉर्डरच्या परिसरात 3 ते 4 वेळा आला होता. पण तिथून तो परत भारत नेपाळ बॉर्डरवर आल्यानंतर शुक्रवारी दुपारी पोलिसांनी त्याच्या मुसक्या आवळल्या, अशी माहिती डोईफोडे यांच्याकडून माध्यमांना देण्यात आली. निलेशनं महाराष्ट्र ते नेपाळपर्यंत केलेल्या प्रवासाचे टप्पेही आता समोर आले. 21 मेला गुन्हा दाखल झाल्यानंतर सगळ्यात आधी निलेश पुण्याहून मुंबईला गेला. तिथून कर्जत रायगड असा प्रवास करत 21 मेलाच तो महाराष्ट्र बाहेर पडला. बायरोड प्रवास करत तो दिल्लीला पोहोचला. तिथून त्यानं खासगी ट्रॅव्हल्सद्वारे 25 मेला उत्तर प्रदेशातलं गोरखपूर गाठलं. मग सोनवलीतून त्याने बसने प्रवास करत नेपाळ बॉर्डर ओलांडली. नेपाळमधल्या भैरवा आणि नंतर काठमांडू इथं निलेश पळत राहिला. तो जवळपास 25 मे ते 30 मे असे 5 ते 6 दिवस नेपाळमध्येच असल्याची माहिती देण्यात येते. पण पुन्हा भैरवा इथून उत्तर प्रदेशातल्या सोनवलीत आल्यावर तो पोलिसांच्या जाळ्यात अडकला. पोलिसांपासून वाचण्यासाठी निलेशनं सगळं प्लॅनिंग केलं होतं. ऑनलाईन ट्रान्झॅक्शन केलं तर आपलं लोकेशन ट्रेस होईल याची निलेशला खात्री होती, म्हणून त्यानं संपूर्ण प्रवासात ऑनलाईन पेमेंट किंवा एटीएमचा वापर सुद्धा टाळला. त्यासाठी पुण्यातून निघतानाच त्याने लाखो रुपयांची कॅश आपल्यासोबत बाळगलेली होती. यासोबतच त्यानं स्वतःच्या फोनऐवजी 4 ते 5 मोबाईल स्वतःबरोबर घेतलेले होते. वेगवेगळ्या कंपन्यांचे सिम कार्डही त्यानं स्वतःसोबत ठेवले. यातले काही फोन्स आणि सिम कार्ड्स निलेशनं आपल्या मित्रांकडून घेतले होते. नेपाळमध्ये पोहोचल्यानंतर तिथेही त्यानं एक सिम कार्ड खरेदी केलं. संपर्कासाठी त्यानं ऑनलाईन कॉलिंगचा वापर केला. अटकपूर्व जामीन मिळवण्यासाठी त्यानं आपल्या वकिलांशीही ऑनलाईन कॉलद्वारे संपर्क केल्याची माहिती आता देण्यात येते. संपत्ती आणि मालमत्ता जप्त करण्यासाठी नोटीस काढण्यात आली होती. पण त्याच्याच दुसऱ्या दिवशी पोलिसांनी नेपाळ बॉर्डरवरून निलेश चव्हाणला अटक केली. पण पोलिसांची इतकी पथकं मागावर असतानाही निलेशनं पोलिसांना गुंगारा कसा दिला, अटकेपासून वाचण्यासाठी त्यानं नक्की काय काय केलं याची माहिती आता पोलिसांकडून देण्यात आली.
गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त संदीप डोईफोडे यांनी दिलेल्या माहितीनुसार गुन्ह्यात नाव आल्यानंतर निलेश चव्हाण फरार झाला. याआधी एका प्रकरणात तो असाच बरेच दिवस फरार झाला होता. त्यामुळे अटक कशी टाळायची याची त्याला चांगलीच माहिती होती. तो आपला मोबाईल वापरत नव्हता. सगळ्यात आधी तो मुंबई कोकण इथं गेला. त्यानंतर हायवे मार्गे त्याने दिल्ली गाठली. तिथून त्यानं उत्तर प्रदेशातील गोरखपूरमधून तो नेपाळला गेला. तो सतत भारत नेपाळ बॉर्डरच्या परिसरात 3 ते 4 वेळा आला होता. पण तिथून तो परत भारत नेपाळ बॉर्डरवर आल्यानंतर शुक्रवारी दुपारी पोलिसांनी त्याच्या मुसक्या आवळल्या, अशी माहिती डोईफोडे यांच्याकडून माध्यमांना देण्यात आली. निलेशनं महाराष्ट्र ते नेपाळपर्यंत केलेल्या प्रवासाचे टप्पेही आता समोर आले. 21 मेला गुन्हा दाखल झाल्यानंतर सगळ्यात आधी निलेश पुण्याहून मुंबईला गेला. तिथून कर्जत रायगड असा प्रवास करत 21 मेलाच तो महाराष्ट्र बाहेर पडला. बायरोड प्रवास करत तो दिल्लीला पोहोचला. तिथून त्यानं खासगी ट्रॅव्हल्सद्वारे 25 मेला उत्तर प्रदेशातलं गोरखपूर गाठलं. मग सोनवलीतून त्याने बसने प्रवास करत नेपाळ बॉर्डर ओलांडली. नेपाळमधल्या भैरवा आणि नंतर काठमांडू इथं निलेश पळत राहिला. तो जवळपास 25 मे ते 30 मे असे 5 ते 6 दिवस नेपाळमध्येच असल्याची माहिती देण्यात येते. पण पुन्हा भैरवा इथून उत्तर प्रदेशातल्या सोनवलीत आल्यावर तो पोलिसांच्या जाळ्यात अडकला. पोलिसांपासून वाचण्यासाठी निलेशनं सगळं प्लॅनिंग केलं होतं. ऑनलाईन ट्रान्झॅक्शन केलं तर आपलं लोकेशन ट्रेस होईल याची निलेशला खात्री होती, म्हणून त्यानं संपूर्ण प्रवासात ऑनलाईन पेमेंट किंवा एटीएमचा वापर सुद्धा टाळला. त्यासाठी पुण्यातून निघतानाच त्याने लाखो रुपयांची कॅश आपल्यासोबत बाळगलेली होती. यासोबतच त्यानं स्वतःच्या फोनऐवजी 4 ते 5 मोबाईल स्वतःबरोबर घेतलेले होते. वेगवेगळ्या कंपन्यांचे सिम कार्डही त्यानं स्वतःसोबत ठेवले. यातले काही फोन्स आणि सिम कार्ड्स निलेशनं आपल्या मित्रांकडून घेतले होते. नेपाळमध्ये पोहोचल्यानंतर तिथेही त्यानं एक सिम कार्ड खरेदी केलं. संपर्कासाठी त्यानं ऑनलाईन कॉलिंगचा वापर केला. अटकपूर्व जामीन मिळवण्यासाठी त्यानं आपल्या वकिलांशीही ऑनलाईन कॉलद्वारे संपर्क केल्याची माहिती आता देण्यात येते. vaishnavi hagwane मृत्यू प्रकरणात शुक्रवारी पोलिसांना